पुण्यातील ससून रुग्णालयाचा भोंगळ कारभार समोर आलाय. बेवारस रुग्णांना निर्जन स्थळी सोडलं जात आहे आणि हा भोंगळ कारभार समोर आलाय. सामाजिक कार्यकर्त्याने हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणलाय. ससून रुग्णालयातील भोंगळ कारभार वारंवार उघडकीस येतोय. मागील वर्षभरापासून विविध प्रकरणांमध्ये ससूनमधील अनेक गैरप्रकार चव्हाट्यावर येत आहेत. त्यात आणखी एक गंभीर प्रकार समोर आलाय. ससून रुग्णालयातील डॉक्टर हे बेवारस रुग्णांवर उपचार करण्याऐवजी रात्रीच्या वेळेस निर्जन स्थळी या रुग्णांना सोडून दिलं जात आहे. हा प्रकार सामाजिक कार्यकर्ते रितेश गायकवाड यांनी समोर आणला.
आजूबाजूला मेंटल कॉर्नर आहे. हे विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचा चौक आहे. हे गाडी नंबर आहे बघा एम एच चौदा. मी दादासाहेबांना तात्काळ गाडी नंबर पाठवला होता. एम एच चौदा ई एन सदुसष्ट एकोणतीस हा त्यांचा गाडी नंबर आहे डॉक्टर आदींचा. माझ्याकडे मोबाईल नंबर देखील आहे. हे तुम्ही पाहू शकता मेंटल कॉर्नरची हे जो रोड आहे आणि या ठिकाणी बाबा हे बघा अशा झाडाखाली जिथं साप, इंचू, काटे काही होऊ शकतं त्यांचं. बघा अजून सुई सुद्धा त्यांची हाताची निघालेली नाही. अशा अवस्थेमध्ये ससूनचे डॉक्टर आदी आणि त्यांच्यासोबत असलेले सहकारी त्यांनी या पेशंटला आणून सोडलेलं आहे. मित्रांनो, मी त्यांना विचारलं की बाबा हे पैसे जे तुम्ही रिक्षावाल्यांना देता, तर तो म्हणला आमचा एक कायमचा रिक्षावाला आहे, त्याला आम्ही पाचशे ते हजार रुपये त्याला देतो एका पेशंट सोडण्यामागे. असे दिवस रात्रीत आम्ही तीन पेशंट सोडतो. मी त्याला विचारलं बाबा कोण आहे ते रिक्षावाला, तर त्यांनी नाव सांगण्यास नकार दिला, परंतु ते म्हणला तो गावी गेला असल्या कारणाने मी तुम्हाला घेऊन जात आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना आवाहन करतोय की अशा बेवारस मनोरुग्ण पेशंटची हाल अपेष्टा झाली नाही पाहिजे. येथील जे कोणी आरोग्यमंत्री आहेत तानाजी सावंत असतील, त्याचबरोबर दुसरे कोणी अजून अधिकारी असतील आरोग्य सेवेतले, त्या सर्वांना माझं सांगणं आहे आणि माझं त्यांना हे आहे की बाबा तुम्ही अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करणार आहात की नाही.